महाराष्ट्रातील badlapur येथे माणुसकीला काळिंबा फासणारी आणि काळीज चिरून टाकणारी, माणुसकीच्या संवेदना मरून गेल्या काय असं वाटायला लावणारी, लाज आणणारी, संताप आणणारी, चीड आणणारी घटना घडली. आदर्श विद्या मंदिरातील शिशु वर्गामध्ये की जी संस्था आणि शाळा आर एसच्या संबंधित असणारी संस्था आणि शाळा आहे, भाजपच्या संबंधित असणाऱ्या लोकांच्या शाळेमध्ये एका साडेतीन वर्षाच्या चार वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि तेथीलच कंत्राट बेस कंत्राटी बेसवर कामावरती घेतलेल्या, म्हणजे कंत्राटी बेसवर जर कामगार घेतले, नोकर भरती केली तर काय अवस्था होती याचं हे उदाहरण. आणि akshay shinde नावाच्या नराधमाने या चिमुरडीवर माणुसकीला काळिंबा फासणारी घटना या ठिकाणी घडली. त्या गोष्टीचा मी, त्या घटनेचा मी निषेध करतोय. खरं तर ह्या अक्षय नावाच्या ह्या नराधमाला माणूस म्हणून जगण्याचा कायदेशीर, नैसर्गिक आणि नैतिक अधिकार नाही. आणि म्हणून काही अपवादात्मक केस, कायदेशीराचं कायदेशीर आम्ही पालन करूच, हा कायद्यानं चालणारा देश आहे, लोकशाही चालणारा देश आहे, पण अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील, अशा प्रकारच्या चिमुकलीवर, आमच्या चिमुकलीवर, आमच्या चिमुरडीवर जर अशा प्रकारचा लैंगिक अत्याचार घडत असेल तर अपवादात म्हणून अशा अक्षय akshay shinde नावाच्या नराधमाला अपवादक म्हणून लोकांसमोर जाहीर फाशी दिली, फाशी द्यावी. आणि याच्या विरोधात जो जनआंदोलन झाला, जो जन आक्रोश झाला, उद्रेक, जनतेचा जो उद्रेक झाला, त्याच्यामध्ये या नराधमाला ठेचून जरी मारला असतं तर त्याचं मी सहर्ष स्वागतच केलं असतं. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवरायांचा महाराष्ट्र आहे. रांजाच्या पाटलांना पाटलांनी गरीब शेतकऱ्याच्या मुलीवर अत्याचार केला तर रांजाच्या पाटलाचा हातपाय तोडून चौरंग केल्याचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा चिमुकलीवर अन्याय अत्याचार घडणं हे दुर्दैव आहे, शोकांतिका आहे. लक्षात, फुले शाहू आंबेडकर आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आमच्या लेकी बाळी सुरक्षित नाही याची माणूस म्हणून, महाराष्ट्राचा माणूस नागरिक म्हणून लाज वाटते. आणि एवढं या तीन चार वर्षाच्या मुलीवर अशा प्रकारचा अघोरी प्रकार घडावा, अत्यंत चीड आणणारी आणि संताप आणणारी किळसवाणी घटना आहे. आणि ज्या वयात त्या मुलींना आपल्या समोर काय आपल्या बाबतीत आपल्या काय घडलंय आपल्या बाबतीत हे सांगता सुद्धा येत नाही, अशा वयात अशा काय महाराष्ट्रात काय वय आहे होते, काय तीन साडेतीन वर्षाच्या चार वर्षाच्या मुलीवरती तो लैंगिक अत्याचार घडावा आणि तिनं काय सांगावं, ती वय आहे सांगण्याचं. तरी सुद्धा आपल्या आजोबाला आपल्या आईला माझ्या शूच्या जागी माझ्या लघवीच्या जागी मुंग्या चावल्यासारखं होतंय अशा वेदना त्या मुली आपल्या आजोबाला आई आईला सांगते. ही खरंच काळीज पोखरणारी, काळजाला गरं पडणारी, काळीज चिरून टाकणारी आणि संताप आणणारी गोष्ट आहे. कधी काळी असं वाटलं नव्हतं की या महाराष्ट्रामध्ये आमच्या चिमुकलीच्या वेदना अशा पद्धतीनं प्रकट होतील असं कधीही वाटलं नव्हतं. ही अत्यंत संताप संताप आणणारी गोष्ट आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? अरे कुठं घेऊन चाललोय महाराष्ट्रामध्ये? तुमचं राजकारण याच्यावरती विरोधी पक्षाने सत्ताधारी राजकारण करायला लागले. अरे तुमचं राजकारण घाला चुलीत, आमच्या लेकी बाळे, आमच्या मुली, आमच्या भगिनी, आमच्या आई सुरक्षित नाही. आणि एवढं घडून सुद्धा तिथल्या पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन याची एफ I R नाही नोंदवली. तिथल्या शाळेच्या प्रशासनानं तत्परता दाखवली नाही, दिरंगाई केली आणि सरकारनं सुद्धा याच्यामध्ये हलगर्जीपणा केला. म्हणजे महाराष्ट्र सरकार, शाळेचं प्रशासन, पोलीस प्रशासन ह्या अत्यंत माणुसकीला काळींबा फासणारी घटना दाबण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला. बारा तास त्या चिमुरडीच्या आईला, नातेवाईकाला, आजोबाला बारा तास एफ I R नोंदवलं नाही, ताटकळत ठेवलं. आणि पुन्हा जनतेचा याचा निषेध म्हणून पुन्हा जनते बारा तासाच्या अधिक वेळ झाल्यानंतर एफ I R नोंदवली. शाळेने तत्परता दाखवायला हवी होती, सरकारने निर्देश द्यायला हवं जी तात्काळ निर्देश दिले असते, शाळेने तत्परता दाखवली, ते पोलीस प्रशासनानं तात्काळ एफ I R नोंदवून घेऊन आरोपीला अटक केली असती तर जनतेचा आक्रोश निर्माण करण्याचा वेळ झाली नसती, जनता रस्त्यावर आली नसते, जनतेचा उद्रेकच निर्माण झाला नसता. पण जनता रस्त्यावर आली, जनतेचा उद्रेक आला, जनआंदोलन निर्माण झालं आणि badlapur रेल्वे स्टेशनचं नऊ तास रेल्वे रोखली गेली. आणि मग प्रत्येक न्याय मागण्यासाठी प्रत्येक वेळेला आम्हाला जनतेला आक्रोशच करायला लागला. प्रत्येक वेळी न्यायासाठी आक्रोश करणं हा सुद्धा न्यायाचा एक प्रकारचा अपमानच आहे. आणि ह्याच्यात अत्यंत शर्मेची बाब अशी की इथं एका चिमुरडी लेकरावरती इथं अन्याय, लैंगिक अत्याचार झाला, त्याला सांगता सुद्धा येत नाही, असा अघोरी प्रकार झाला, किळसवाणी प्रकार होऊन सुद्धा सत्ताधारी पक्षातल्या प्रवक्त्या महिला, महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि विरोधी पक्षातल्या महिला सुद्धा याच्यावरती, या अन्याय घडलेल्या घटनेवरती चीड व्यक्त करण्यापेक्षा, त्या पीडितेला न्याय देण्यापेक्षा आपापल्या पक्षाची बाजू सारण्या सावरण्याचा केवलपणा प्रय-, केविलवाणा प्रयत्न दिसतोय. ही अत्यंत लाज आणणारी गोष्ट आहे, अत्यंत शरमे शरम आणणारी गोष्ट आहे. सरकारी पक्षातील प्रवक्त्या, महाविकास आघाडीमध्ये शिंदे गट असतील, अजितदादा गट असेल, भाजप असेल, हे महाविकास आघाडीतील ज्या प्रवक्त्या, महिला प्रवक्त्या आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, आपल्या सरकारचं किती चुकतंय, आपल्या सरकारने तत्परता या बाबतीत दाखवली का? कारण भाजपची शाळा आहे, आर एस ची शाळा संबंधित शाळा आहे म्हणून त्या शाळेची आबरू जाईल हे झाकण्याचा प्रयत्न करत, हे सत्य असताना सुद्धा सरकारच्या चुकावर बोट दाखवण्यापेक्षा आपापल्या पक्षाची सरकारची बाजू सावरण्याचा केविलपणाच अधिक दिसला. त्या महिलेला, त्या मुलीला, त्या चिमुरडीला न्याय देण्यापेक्षा तुम्ही सरकारची बाजू सावरण्याचा केविलपणा प्रयत्न दिसतोय. महिला म्हणून तुम्हाला याची शरम वाटली नाही, वाटत नाही. आणि विरोधी पक्षाच्या नेत्या, महिला नेत्या, प्रवक्त्या सुद्धा या महिलेला, मुलीला न्याय देण्यापेक्षा, मुलीवर अत्याचार झाल्या, चिमुरडीवर अत्याचार झाल्या झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यापेक्षा आपापल्या पक्षामध्ये आपलं वजन वाढवण्याची धडपड होताना दिसते. ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. लक्षात, महिला मधला महिला आणि माणूस म्हणून सुद्धा तुम्ही स्वतःतल्या संवेदना मारून टाकलेल्या आहेत. हे तर या ठिकाणी चित्रा वाघ असते, वाघाची चित्रा. इतर महिला, इतर पक्षातील, विरोधी पक्षाच्या पार्टीतील माही पुरुषांचा जर अन्याय अत्याचार असेल महिलावरती तर वाघासारखी डरकाळी फोडायची, अगस्तळपणा करायचा. आणि स्वतःच्या पक्षातील जर महिला असतील, जर पुरुष असतील तर सोयीची भूमिका मांडायची, म्याव करायचं. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की प्रस्थापित प्रस्थापित सत्ताधारी आणि राजकारणातील महिलांच्या, प्रस्थापित राजकारण करणाऱ्या महिलांच्या कडून आमच्या लेकी बाळावर, लेकी बाळीवर, मुलीवर, चिमुरडीवर, चिमुकलीवर अन्याय अत्याचार होतो या घटनेबद्दल न्याय मागण्याची अपेक्षा करणं चुकीचे आहे. अशा प्रस्थापित महिला स्वतःच्याच पक्षाच्या बाजू सावरून राजकारण करणाऱ्या महिलांच्याकडून न्यायाची अपेक्षा करणं म्हणजे स्वतःवरती अन्याय केला सरकार.
खरं तर मी महिलांचा आदर करणारा माणूस आहे, महिलांची कदर करणारा माणूस आहे, महिलांचा सन्मान करणारा माणूस आहे. जिजाऊंचा मी मावळा आहे, राजमाता महासाहेब जिजाऊंचा मावळा आहे, सावित्रीबाई फुल्यांचा मी अनुयायी आहे, अहिल्याबाई होळकरांचा मी पाईक आहे, मुक्ता साळवेचा मी क्रांती या इथली धर्म धर्म चिकित्सा करणारी मुक्ता साळवे यांचा मी वारसदार आहे. महिलांचा मी आदर करतोय, परंतु अशा प्रकारच्या जर घटना घडत असेल, महिला आहे आपण आणि महिलावर जर अत्याचार घडत असेल, मुलीवर अत्याचार घडत असेल, अशा चिमुकलीवर अशा अघोरी प्रकार घडत असेल, लैंगिक अत्याचार घडत असेल, तर महिला म्हणून आपल्या पक्षापेक्षा, आपल्या जातीपेक्षा, आपल्या धर्मापेक्षा माणूस म्हणून आणि महिला म्हणून याचा निषेध व्यक्त करा, संताप व्यक्त करा. कारण पक्षापेक्षा, जातीपेक्षा, धर्मापेक्षा, रक्ताच्या नात्यापेक्षा माणुसकीचं नातं रक्तात असलं पाहिजे. ही भावना महाराष्ट्रातील सर्वच पक्षाच्या महिलांनी नव्हे, पुरुषांनी सुद्धा, महाराष्ट्रातील तमाम महिला पुरुषांनी ही भावना मनात व्यक्त अशी करायची, मनात असू द्या ही भावना आणि भूमिका आणि विचार असू द्या, तरच अशा प्रकारच्या घटनाला आळा बसेल. आणि याच्यावरती राजकारण करण्यापेक्षा तुमचं राजकारण गेलं चुलीत, तिथं आमच्या मुली, आमच्या चिमुरड्या, आमच्या मुली सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, आमची आई सुरक्षित नाही, आमची बहीण सुरक्षित नाही, हे महत्वाचं. काही तर प्रवक्त्या म्हणल्या की विरोधी पक्ष आंदोलन आंदोलन विरोधी पक्ष आंदोलन राजकारण करतात. अरे मला सांगा की हे जर तुम्ही आंदोलन जर जनतेनं आंदोलन जर हातात घेतलं नसतं, जनतेचा उद्रेक जर रस्त्यावर आला नसता, तर कदाचित हे प्रकरण दाबलं असतं. त्याच्यावर तुम्ही सुद्धा महिला असून गप गप बसला असता. हे आंदोलन तुम्ही सरकार कुठं तर कमी पडलं हे कबूल करा ना, शाळा प्रशासनानं कुठं तर चुकलं हे कबूल कबूल करा, पोलीस प्रशासनाने कुठं तरी कायद्याचं पालन व्यवस्थितपणे केलं नाही हे मान्य करा ना. आणि सरकार जर सरकार जर हलगर्जीपणा केला नसता तर अशा घटना घडल्या नसता. मला सांगा की या ज्या प्रवक्त्या आहेत, सत्ताधारी पक्षाच्या ज्या महिला प्रवक्त्या आहेत, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, ते त्यांनी badlapur मध्ये त्या घटनेला भेट दिली. badlapur येथे ठिकाणी भेट दिल्यानंतर तुम्ही त्या पीडितेला न्याय देण्यापेक्षा जे आंदोलन करणारी लोक आहेत ते आंदोलन बाहेर badlapur चे आहेत का बाहेरचे आहेत, ते कुठल्या पक्षाही बघायला गेला होता तुम्ही? ही अत्यंत लाजरवाणी आणि किळसवाणी घटना आहे. आणि म्हणून दुसरा मुद्दा की एक महिला पत्रकार, दैनिक सकाळची महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना शिंदे गटाच्या शहर अध्यक्षांनी माजी नगराध्यक्षांना वामन म्हात्रे यांनी अत्यंत शरम आणणारी गोष्ट, राग आणणारी गोष्ट व्यक्त केली. महिलांना संबंध महाराष्ट्रातील महिलांना काळीमा फासणारी शब्द त्याने उच्चारले की त्यांनी पत्रकाराला म्हटले की तुमच्या तुमच्यावर काय रेप झाला आहे काय म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या बातम्या देता, तुम्ही अशा प्रकारचा. याच्यावर सत्ताधारी महिलांच्या महिला प्रवक्त्या काय बोलणार, याच्यावर महिला आयोगाच्या अध्यक्ष काय बोलणार? आणि म्हणून या घटनेचा निषेध व्यक्त करत असताना लाडक्या बहीण योजना राबवली. अरे पण त्या बहिणीच्या भाची सुरक्षित नाही, त्या बहिणी सुरक्षित नाही, म्हणून माझ्या लाडक्या बहीण म्हणून लाडका भाऊ आपलं इज्जतीचं, आपल्या मुलींचं रक्षण करण्यामध्ये लाडका भाऊ नालायक आहे, ते योग्य नाही. म्हणून लाडक्या बहिणींना मिळालेलं जे पैसे आहेत तीन हजार काय काय ते पैसे परत करून badlapurच्या घटनेचा निषेध व्यक्त करावा. आणि दुसरा अतिशय महत्वाचा, जसं महाराष्ट्रात भाजपचं सरकार आलं तसं कायद्याचा बट्ट्याबोळ झाला. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री पदावर बसले. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे गृहमंत्री झाल्यापासून कायद्याचा बट्ट्याबोळ महाराष्ट्रात उडालेला आहे, महाराष्ट्राची वाट लावली. आणि देवेंद्र फडणवीस सारखा गृहमंत्री महाराष्ट्रानं आजपर्यंत नेबलट गृहमंत्री पाहिला नाही. आमच्या ग्रामीण भाषेत शिवी नाही, एखादा निष्क्रिय निष्क्रिय असेल, बिगर बिनकामाचा असेल तर बुळगांड म्हणतो आम्ही. असा बुळगांड आणि नेबलट गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच्या रूपानं महाराष्ट्राला लाभला. ही महाराष्ट्राचं, शिवरायांच्या महाराष्ट्राचं, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं अत्यंत दुर्दैव आहे. काही गेलं महाराष्ट्रात सोयी सुरत नाही, महिला सुरक्षित नाहीत. या badlapurच्या घटना घडत असताना आज त्याचं आंदोलन विरोधी पक्षांनी आंदोलन निषेध करत असताना मुंबईमधील अजून एक घटना घडली. एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला. अनेक महाराष्ट्रात रोज एक सुद्धा महाराष्ट्रातील एकही वर्तमानपत्राचं एकही पान का एकही इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये असा एकही दिवस जात नाही, एकही तास जात नाही की त्या त्याच्यामध्ये महिला अत्याचारावरती, आमच्या चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार, बलात्कार, अत्याचार घडल्याची घटना नाही घडली असा एकही दिवस जात नाही, एकही तास जात नाही. याची आम्हाला शरम वाटली पाहिजे. आणि आज या बाबतीत मी शेवट म्हणेल की याचा एक जमेची बाजू म्हणेल, अशा प्रकारच्या महिलावरती, मुलीवरती जर अत्याचाराच्या घटना घडल्या तर जनता स्वतःहून रस्त्यावरती येते. नेतृत्वाशिवाय, नेत्याशिवाय, पुढाऱ्याशिवाय जनता आक्रोश करते, न्यायासाठी आंदोलन करते, पोलिसांच्या लाठी लाठी चार लाठी मार खातो, मार खातात. आणि हे जे सरकार आहे महायुती सरकार, आणि ते आंदोलन न्याय या मुलीला, चिमुरडीला न्याय माग न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले, रेल्वे रोखलेले जे आंदोलक होते हे काय अतिरेकी होते? ही काय पाकिस्तानातून आले होते?
का न्यायासाठी न्याया न्यायासाठी आक्रोश करणाऱ्या जनतेला तुम्ही पोलिसामार्फत बेदम लाठीचार्ज करता? ही काय हिटलरची अवलाद आहे काय महायुती सरकार? याचा सुद्धा विचार करून जनतेनं आता जनता स्वतः आंदोलन करते. अशा प्रकारच्या जर घटना घडल्या, कुठला पक्ष येऊ द्या, जनता आंदोलन करल्यानंतर सारे पक्ष जागे होतात, मग राजकारण सुरू होतं. आता जनतेनं हे प्रस्थापित पक्ष ना काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी हे महाविकास आघाडी आणि महायुतीचं घटक पक्ष महाराष्ट्रातील लेकी बाळांना सुरक्षितता देऊ शकत नाही, महाराष्ट्राला न्याय देऊ शकत नाही. म्हणून जनतेनं आता जे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलंय तसं महाराष्ट्रामध्ये आता राजकारणाचा नैतिक आणि योग्य पर्याय आणि योग्य समीकरण उभा करण्याकरता जनतेनंच आता पुढाकार घ्यावा, तरच आमच्या लेकी बाळी सुरक्षित राहू शकते. आणि म्हणून आता तुमचं राजकारणाला चुलीत घाला, आमच्या लेकी बाळी सुरक्षित असेल तर जनतेतूनच आता जसं तुम्ही आंदोलन स्वतःहून आंदोलन करता तसं राजकारणामध्ये नवे समीकरण करता जनतेनेच पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.